श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत आहात ना? मजेतच राहा, आनंदात राहा, आयुष्य आनंदात जगा, कारण की आयुष्य हे एकदाच मिळतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ना श्री गुरुचरित्र ह्या ग्रंथाबद्दल थोडं जाणून घेऊया. तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की हा ग्रंथ किती महान आहे आणि हा ग्रंथ खूप प्रसादिक आणि रसारसा आहे. या ग्रंथामध्ये ना मुख्य श्री नृसिंह सरस्वती यांचे अवतार कार्य प्रकट केलेले आहे. त्यांचं चरित्र आहे, श्री नृसिंह सरस्वती यांचं चरित्र आहे या ग्रंथामध्ये. श्री दत्तगुरू तसेच श्रीपाद श्रीवल्लभ महाराज स्वामी आणि श्री नृसिंह सरस्वती ह्या अवतारी पुरुषात्मांचे प्र म्हणजे वर्णन ह्या ग्रंथात केलेलं आहे. आणि श्रीपाद श्रीवल्लभ आहेत त्यांचं एक ते नऊ अध्यायापर्यंत त्यांचं चरित्र, त्यांचं अवतार कार्य प्रकट केलं आहे, विस्तारपणे सांगितलं आहे या श्री गुरुचरित्रामध्ये. पुन्हा दहाव्या अवतार दहाव्या अध्यायामध्ये श्रीपाद श्रीवल्लभांचं निर्गुण रूपामध्ये वर्णन केलेलं आहे. आणि अकराव्या अध्यायापासून शेवटच्या अध्यायापर्यंत श्री नृसिंह सरस्वती यांचे अवतार कार्य प्रकट केलेलं आहे, सविस्तरपणे सविस्तरपणे सांगितलं आहे या ग्रंथामध्ये. श्री नृसिंह सरस्वती महाराजांच्या समाप्तीनंतर, त्यांच्या अवतार कार्याच्या समाप्तीनंतर हा ग्रंथ सुमारे शंभर वर्षानंतर प्रकट झालेला आहे. म्हणजेच चौदाशे पन्नासमध्ये हा ग्रंथ प्रकट झालेला आहे. ह्या ग्रंथाविषयी बोलताना ना एकनाथ महाराज काय म्हणतात माहिती आहे का तुम्हाला? दत्त बसे औदुंबरी, त्रिशूळ डमरू जटाधारी, कामधेनू आणि श्वान हुबे शोभती समान, गोदातीरी नित्यवस्ती अंगी चर्चिली विभूती, काखे माझी शोभे झोळी, अर्धचंद्र वसे भाळी. श्री गु गुरुचरित्राचे वर्णन करताना एकनाथ महाराजांनी म्हटले आहे असे. श्री गुरुचरित्र हा ग्रंथ आहे ना, ह्याचं कार्य फार मोठे आहे. या ग्रंथाचा पारायण जो कोणी मनेभावे श्रद्धेने करेल ना, त्या भक्ताला त्या सप्ताह काळामध्ये अनुभव आल्याशिवाय, प्रचिती आल्याशिवाय राहणारच नाही. निर्गुण रूपात का होईना दत्तांचा वा सहवास लाभेल त्या भक्ताला. तुम्ही एकदा करून बघा हे पारायण आणि मला तुमचा अनुभव सांगा. मी अनुभव घेते आणि ह्यावेळीसुद्धा मी पारायण करणार आहे. आता एकतीस मार्चला स्वामी प्रकट दिन आहे. मी माझं स्वामी चरित्र तर चालू ठेवणारच आहे, पण त्याचबरोबर मी गुरुचरित्राचं पारायणसुद्धा करणार आहे. आणि त्यामुळेच गुरुचरित्राविषयी तुम्हाला थोडं सांगावंसं वाटलं, कारण त्या ह्या मागचा उद्देश एवढाच की स गुरुचरित्राचं गुरुचरित्र हा ग्रंथ काय हे तुम्हाला समजावं आणि त्या पारायण करायची इच्छाही तुमच्या मनात जागृत व्हावी आणि तुम्ही पारायण करायला बसावं म्हणून हा व्हिडिओ केला आहे. तर तुम्हाला गुरुचरित्राच्या शेवटी एक ओवी आहे, ती कोणती आहे तो ती ओवी तुम्हाला मी सांगते. अंतःकरण असता पवित्र, सदाकाळ वाचावे गुरुचरित्र, सौख्य होय ही पर परत्र दुसरा प्रकार सांगेन, सप्ताह वाचावयाची पद्धती तुझ सांगो यथास्थित यथास्थिती शु शुचिर्भूत होऊनी शास्त्ररीती सप्ताह करिता बहुपुण्य. याचा सोपा अर्थ असा आहे की पवित्र अंतःकरणाने श्री गुरुचरित्राचा सप्ताह केला तर सौख्य प्राप्त होते आणि मनातल्या सर्व शुभ इच्छा पूर्ण होतात. पारायण करताना सप्ताह काळात मौन ठेवून एकाच जागेवर बसून ब्रह्मचर्य व्रताचे पालन करून आणि पूर्व दिशेला तोंड करून ग्रंथ वाचन करावे. पवित्र जप पावित्र्य जपून श्रद्धेने पारायण केले असता मन शांत होते, प्रसन्न होते आणि समाधान पावते. श्री गुरुचरित्रात शेवटी म्हटले आहे की ऐसे सप्ताह अनुष्ठान करिता होय श्री गुरुदर्शन, भूत प्रेतादिक बाधा निरसन होऊनी सौख्य होत असे. श्री गुरुचरित्र हा एक सिद्ध ग्रंथ आहे. हे लक्षात ठेवून पावित्र्याने पावित्र्याचे संवर्धन करत यांचे पारायण केल्याने मानवी आयुष्याची सुखद फलश्रुती अनुभवता येते. म्हणून हा ग्रंथ प्रतिदिनी श्रद्धेने वृद्धीने वाचावा. हे ग्रंथ खरंच तुम्ही वाचून बघा. मला खरंच खूप छान छान अनुभव आले. मी माझे गुरुचरित्राचे पारायण केलेले अनुभवसुद्धा ह्या व्हिडिओवर शेअर केले, तोही व्हिडिओ तुम्ही जाऊन बघू शकता. आणि गुरुचरित्र पारायण करताना आपल्याला कोणते नियम पाळायचे किंवा पारायण करायच्या आधी आपल्याला आचमन कसं करायचं, संकल्प कसं करायचं, हे सुद्धा मी ह्या व्हिडिओत सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहा. गुरुचरित्राचं पारायण करताना पूजा मांडणी कशी करायची तीही सांगते. तुम्ही तुमच्या देवघरात म्हणजे स्वामींची मूर्ती असेल तिथे देवघरासमोर सु वाचून देवघरासमोर बसून ग्रंथ पठण केलं तरीही चालेल, ग्रंथ वाचला तरीही चालेल देवघरासमोर बसून. किंवा तुम्हाला अशी वेगळी पूजा मांडणी करायची असेल तर तुम्ही वेगळी पूजा मांडणी करू शकता. जिथे पूजा मांडणी करायची तिथं स्वच्छ कपड्याने पुसून रांगोळी काढून हळदी कुंकू वाहून त्याच्यावर चौरंग ठेवा, स्वच्छ कपडा ठेवा आणि तिथं स्वामींची मूर्ती असेल तर ती स्वामींची मूर्ती स्थापन करा. दत्तगुरूंचा फोटो असेल तर तो ठेवा. पण पूजा करायच्या आधी तुम्ही देवघरात गणपतीची पूजा केली तरी चालेल किंवा तुम्ही से अशी वेगळी पूजा मांडणी करत असेल तर तिथं आधी पूजा करायच्या आधी गणपतीची पूजा करा. प्रथम सर्वात प्रथम खाली स्वच्छ जागावर जा जागा पुसायची, ओल्या कपड्यांनी रांगोळी काढायची, हळदी कुंकू व्हायचं, चौरंग ठेवायचं, त्याच्यावर स्वच्छ कपडा ठेवायचा, थोडं तांदूळ ठेवून दीपपूजन करून घ्यायचं. कोणतीही पूजा करायच्या आधी दिवा लावून घ्यायचा, दिव्याचं पूजन करायचं. त्यानंतर गणपती बाप्पाची स्थापना करायची. तुम्ही देवघरात केली असेल पूजा तरी ठीक आहे, नसेल तर तुम्ही वेगळं असं गणपतीची स्थापना करून पुन्हा गणपतीची पूजा करायची आहे. गणपतीलाही अभिषेक घालायचा आहे. ओम गणगणपती म्हणून असं अकरा वेळा म्हणायचं, अभिषेक घालायचं, स्वच्छ कपड्यांनी पुसायचं, खाली थोडं तांदूळ ठेवायचं, हळदी कुंकू व्हायचं, त्यावर गणपतीची मूर्ती ठेवायची, त्यावर गणपतीला हळदी कुंकू व्हायचं, अष्टका व्हाय तांदूळ व्हायचे, त्यानंतर फूल अर्पण करायचं, गणपतीला दीप धूप अगरबत्तीने ओवाळून घ्यायचा. नंतरला स्वामींच्या मूर्तीची स्थापना करायची, मूर्ती ठेवायची, मूर्तीचीही पूजा करायची. स्वामींसाठी आसन ठेवा, आसनवर स्वामींची मूर्ती ठेवा, स्वामींना अभिषेक घाला, अभिषेक घालून स्वामींना चंदन लावून घ्या, म्हणजे तुमचं काय हार वगैरे आहे किंवा वस्त्र आहे ते परिधान करा. स्वामींना धूपदीप अगरबत्तीने ओवाळा. नैवेद्य म्हणून तुम्ही सकाळी लवकर उठणार असेल तर नैवेद्य म्हणून थोडी तुम्ही आधी साखर ठेवू शकता, तांब्या भरून ठेवू शकता, ठेवायचा स्वामींना. आणि पूजेला सुरुवात करायच्या आधी आचमन करायचं आहे. तुम्हाला आचमन कसं करायचं आहे, एक पात्र घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये एक चमचा ठेवायचा आहे, कारण की आपल्याला आपल्या उजव्या साईडलाच ठेवायचं आहे ते, आणि उजव्या हातानेच असं पाणी घेऊन डाव्या डाव्या हाताने पाणी घेऊन उजव्या हातावर पाणी सोडायचं आहे. आणि पाणी सोडल्यानंतर ओम केशवाय नमः म्हणून ते पाणी आपण ग्रहण करायचं आहे. पुन्हा पाणी घ्यायचं आहे, उजव्या हातावर सोडायचं आहे, ओम नारायण नमः म्हणून ते पाणी ग्रहण करायचं आहे. पुन्हा तिसऱ्यांदा ओम माधवाय म्हणून ते पाणी उजव्या हातावर सोडून ग्रहण करायचं आहे. हे झालं आचमन. आचमन केल्यामुळे ना तुमचं मन आणि मन शुद्ध होतं आणि शरीराचीही शुद्धता होते, त्यामुळे आचमन करायचं आहे. आचमन नाही केलं तर तुम्हाला तेवढं श्रद्धे तुम्ही जे ग्रंथ करणार, पूजापाठ करणार आहे, पारायण करणार, त्याचं पूर्ण फळ मिळत नाही असं म्हटलं केलं जात म्हण म्हणतात. त्यामुळे ना तुम्ही आचमन करून पूजेला सुरुवात करा. आणि तुम्ही चौथ्यांदा जेव्हा पाणी घ्याल त्यावेळी थोडी अक्षदा घ्यायची, हळदी कुंकू व्हा व्हायचं त्या अक्षदावर आणि फूल घ्यायचं आहे आणि स्वामींना सांगायचं आहे की मी, माझं नाव सविता, म्हणजे माझं मी माझं सांगते सविता, गोत्र माहीत असेल तर तुम्ही तुमचं गोत्र बोलायचं आहे, नसेल माहिती असेल तर कश्यप गोत्र म्हणायचं आहे. ज्यांना गोत्र माहीत नाही त्यांनी कश्यप म्हणायचं. आपलं नाव सांगायचं आहे, आपल्याला जे गोत्र आहे आपलं ते बोलायचं आहे, नसेल माहिती तर कश्यप गोत्राची आहे. आणि मी हे पारायण कोणत्या का काम म्हणजे इच्छित क कामासाठी किंवा कार्यासाठी बोल करत आहे ते बोलायचं आहे. जर तुम्ही तुमच्या घरासाठी माझं घर व्हावं हक्काचं किंवा माझं मला चांगली नोकरी लागावी म्हणून म्हणत असेल तर मग बोलायचं आहे, नाव घ्यायचं आहे आणि मी ह्या ह्या गोत्राची, मी कश्यप गोत्राची आहे, मी हे पारायण मला सरकारी नोकरी मिळू दे म्हणून करत आहे, माझं लग्न होऊ दे म्हणून करत आहे, असं जी इच्छा आहे तुमची ती इच्छा बोलायची आहे आणि ते त्या ताम्हणात सोडायचं आहे. असं पाणी ते घेऊन ताम्हणात सोडवायचं आहे. ओम गोविंदाय नमः म्हणून हे पाणी ताम्हणात सोडायचं आहे. हे झालं आचमन आणि संकल्प करणं. आणि त्यानंतर तुम्हाला ग्रंथाचं पारायण करायला बसायचं आहे. आपल्या महाराजांची पूजा झाल्यानंतर आपल्याला पोथीची सुद्धा पूजा करायची आहे. पोथीलासुद्धा चंदन लावायचं आहे, धूप दीप अगरबत्तीने ओवाळायचं आहे, अक्षदा वाहायच्या आहेत, फूल अर्पण करायचं आहे, पोथीच्या पाया पडायचे आहे आणि मगच सेवेला सुरुवात करायची आहे. तुम्ही सुरुवातीला जेव्हा पोथी वाचायच्या आधी तुम्हाला स्वामी स्तवन वाचायचं आहे, स्वामींची एक माळ जप करायचं आहे, गणेश अथर्व शीर्ष बोलायचं आहे, गायत्री गायत्री मंत्राचा एक माळ जप करायचा आहे आणि पोथी उघडून पोथीला वाचायला सुरुवात करायची आहे. हे तुम्हाला करायचं आहे. गुरुचरित्राचं पारायण ना तुम्ही कोणत्याही दिवशी सुरू करू शकता. शुभ दिवस बघून हे गुरुचरित्राचं पारायण तुम्ही सुरू करू शकता, पण अमावस्याला पारायण सुरू करू नका आणि समाप्तीसुद्धा अमावस्याला येईल असं करू नका, म्हणजे त्या हिशोबानेच पारायणला बसा. श्री गुरुचरित्राचं पारायण करताना ना तुम्हाला आदल्या दिवशी, तुम्ही जर उद्या पारायणला सुरुवात करणार असाल तर त्याच्या आदल्या दिवशी तुम्हाला ना एका गाईला आणि चार कुत्र्याला ना चपाती खाऊ घालायची आहे. जर तुम्ही गाव साईडला असेल तर तुम्हाला कुत्रे आणि गाई तर मिळतीलच, पण तुम्ही मुंबई भागात असाल, शहरी भागात असाल, राहत असाल तर तुम्हाला ना म्हणजे तिथं तुमच्या इथं खाली कुत्रा वगैरे येणार असेल तिथं कुत्रे असतात माहीत असेल त्या ठिकाणी तुम्ही चपाती टाकू शकता किंवा तुमच्या बाल्कनीमध्ये पक्षी येत असेल तर पक्ष्यांना एका गाई आणि चार कुत्र्याच्या नावाने म्हणजे पाच चपात्या तुम्ही तिथं बाल्कनीमध्ये ठेवू शकता, म्हणजे पक्षी येईल तसे खाऊन जातील. आणि पाच चपात्या आपल्याला आदल्या दिवशी गा एका गाईला आणि चार कुत्र्याला द्यायचेच आहे. तुम्हाला माहिती आहे की दत्तप्रभूंची आपण जेव्हा प्रतिमा पाहतो तेव्हा दत्तप्रभूंच्या सोबत एक गाय आणि चार कुत्रे असतातच असतात. त्यामुळे आदल्या दिवशी गाईला आणि कुत्र्यांना चपाती घालू खाऊ घालायची आहे. आणि जर तुम्ही उद्या पारायणला बसणार आहे तर तुम्हाला हे करायचंच आहे. त्याचबरोबर तुमच्या जवळपास श्री दत्तांचं मंदिर किंवा स्वामींचं मंदिर असेल किंवा मठ असेल तिथं जाऊन तुम्हाला एक नारळ, खडीसाखर, अगरबत्ती नेऊन ठेवायची आहे आणि सांगायचं आहे की हे देवा, हे गुरु म्हणजे हे स्वामींना सांगायचं आहे, दत्तगुरूंना सांगायचं आहे की मी उद्यापासून पारायणला बसत आहे तर माझं पारायण निर्विघ्नपणे पार पडू दे म्हणून तुम्हाला स्वामींना, दत्तगुरूंना जाऊन सांगायचं आहे, विनंती करायची आहे की ह्या पारायणात मला कोणताही अडथळा येऊ देऊ नको. आणि अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे, तुम्ही जर पारायण करायला बसलात म्हणजे पारायण काळामध्ये काही प्रॉब्लेम झाला, तुम्हाला वाचायला जमणार नसेल तर ते पारायण अर्धा अर्ध्यातच सोडायचं नाही तुम्हाला. तुम्ही जर ग्रंथ वाचायला बसणार आहात गुरुचरित्राचं तर कितीही संकट आलं, काही झालं, कोणत्या कारणास्तव तुम्हाला वाचायला जमणार नाही, काही प्रॉब्लेम झाला, घरामध्ये काही प्रॉब्लेम झाला, अडथळे आले तर ते तुम्ही पारायण करू शकत नसलात तरीही तुम्ही कुणाला तर सांगून ते पारायण पूर्ण करायचं आहे, त्या पारायणची सांगता करायची आहे. कारण की एकदा गुरुचरित्र वाचायला आपण घेतलं तर मग ते सांगता केल्याशिवाय ते गुरुचरित्र बंद करायचं नाही, हे एक कटाक्षाने पाळा तुम्ही. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय, जर जे कोणी पारायण करत असेल त्यांच्या घरातच काही प्रॉब्लेम झाला, मृत काय झालं, मृत्यू कोणाचा जरी झाला, त्यामुळे जर तुम्हाला पारायण करता येणार नसेल तर तुम्ही वाचू तुम्ही वाचला नाही तरी चालेल, पण तुम्ही दुसऱ्यांकडनं वाचून घ्यायचं आहे ते ग्रंथ आणि तो पूर्ण करायचा आहे, त्याची सांगता करायची आहे असं आहे. त्यामुळे तुम्ही ग्रंथ अर्धवट सोडू नका, हे एक मला सांगायचं आहे. आणि त्या अजून एक तुम्ही ग्रंथ जर वाचणार आहात तर तुम्ही सकाळी लवकर उठूनच ग्रंथ वाचायला सुरुवात करा आणि दुपारी बारा ते साडेबारामध्ये स्वा स्वामींचं दत्तगुरूंचा भिक्षेचा टाईम आहे, त्यामुळे त्या काळामध्ये तुम्हाला दुपारच्या काळात बारा ते साडेबारामध्ये वाचन करायचं नाही. तुम्हाला जर एका बैठकीत वाचन झालं तर अतिउत्तम, नाही झालं, लहान मुलं आहे घरामध्ये, काही ना काही प्रॉब्लेम असतात त्यामुळे होत नाही, तर तुम्ही सकाळी थोडं वाचू शकता, दुपारी थोडं वाचू शकता, पण चार ते जास्तीत जास्त चारच्या आतच पारायण संपवा. म्हणजे संपवा म्हणजे वाचून संपवा तुमचं ते जे अध्याय आहे तुमचे ते ते तुम्ही वाचून घ्या. पाच जास्तीत जास्त पाच वाजे पाचच्या आधीच तुम्ही हे वाचून घ्या, जास्त टाईम लावू नका, संध्याकाळ करू नका. तीन ते चार वाजेपर्यंतच वाचायचं असतं. जर तुम्ही लहान मुलं आहे आणि तुम्हाला करायची इच्छाच आहे आणि तुमच्याकडनं तुम्ही जर होत नसेल तर तुम्ही सकाळी थोडं वाचा किंवा दुपारी थोडं वाचा किंवा तीन चार वाजता थोडं वाचा, असं करून चार वाजेपर्यंत ते एका दिवसात जे अध्याय आहेत ते वाचून घ्या. आणि जर एका बैठकीत ज्यांना जमत असेल त्यांनी एका बैठकीत करा. आणि तुम्हाला सात दिवसामध्ये सात दिवस ना ब्रह्मचर्याचं पालन पालन करायचं आहे. कुणालाही वाईट बोलायचं नाही, कुणाबद्दलही वाईट चिंतायचं नाही आणि आपलं मन शांत ठेवायचं, आपलं डोकं शांत ठेवायचं आहे. आता इथेही दिंडोरी प्रणित गुरुचरित्राचं ग्रंथ आहे, तो आहे माझ्याकडे. तर त्यामध्ये काही नियम दिले ते मी तुम्हाला सांगते. तुम्हाला ना हे पारायण वाचायचं काळ आहे ना, तो पहाटे तीन वाजल्यापासून ते तुम्ही सायंकाळी चार वाजेपर्यंत वाचू शकता. दुपारी बारा ते साडेबारामध्ये दत्त महाराजांच्या भिक्षेचा टाईम असल्यामुळे ते पारायण तुम्ही तेव्हा वाचू वाचायचं नाही, बंद करायचं आहे. गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीत परान्न घ्यायचं नाही, म्हणजे बाहेरचं अन्न खायचं नाही आपल्याला. आपली आई, पत्नी, जे कोणी बहीण आहे त्यांच्याच हातचं हे घा जेवण जेवायचं आहे आपल्याला. आणि तुम्ही उपवास नाही करायचा, म्हणजे पारायण म्हणजे पोथी वाचेसपर्यंत तुम्ही नाही खायचा, पोथी वाचून झालं की तुम्ही जेवू शकता, असं उपवासच करायला पाहिजे असं काही नाही. आणि तुम्ही एकच धान्य खायचं आहे. एक धान्य म्हणजे जर तुम्ही चपाती खाणार असाल तर चपातीच तुम्हाला सात दिवस खायची आहे, भाकरी खाणार असेल तर भाकरीच खायची आहे, पालेभाज्या कोणत्याही खाऊ शकता, बटाटासुद्धा खाऊ शकता. पण तुम्ही आता धान्य म्हटलं की गहू, ज्वारी, बाजरी, तांदूळ हे धान्यच झाले, त्यामुळे एकच धान्य खायचं आहे. तुम्ही चपाती तर चपाती खायची, भाकरी खायची आहे तर भाकरी खायची. मग आता ता गहू चपाती झाली आणि ता भात पण खाऊ का? नाही, भात पण तांदूळ पण हे धान्य झाले आणि सर्व डाळी ह्यासुद्धा धान्य झाले. मटकीची जरा मटकी, चणा हे डाळी धान्य झाले. त्यामुळे तुम्ही चपाती तर चपाती, भाकरी किंवा भाकरी आणि पालेभाज्या खाऊ शकता, बटाटे खाऊ शकता. बाकी कोणतेच धान्य खायचं नाही, एकच धान्य खायचं आहे. आणि जर तुम्ही काही समस्या असेल आणि तुम्ही बाहेर केलं असेल तर तुम्हाला भूक लागली असेल, जेवायचं असेल तर स्वखर्चाने खाऊ शकता, काही हरकत नाही. पण खायच्या आधी तुम्हाला तीन वेळा गायत्री मंत्र म्हणायचा आहे. जेवणापाशी जेवण तुमच्यासमोर आलं की हात जोडून गायत्री मंत्र म्हणायचे त्या जेवणाकडे बघून तीन वेळा, आणि ते तुम्ही जेवण ग्रहण करू शकता. आणि जे बाहेर आहेत, जे बाहेर कामानिमित्त गेलेले आहेत, त्यांनी डबा लावला आहे, ती लोकंही पारायण करायची इच्छा आहे, पारायणला बसलेत, पण त्यांना जेवण ते बाहेरून मागवत आहेत, तर जेवणाच्या आधी जेवणाकडे बघून जेवणाला हात लावून पाया पडून गायत्री मंत्र म्हणायचं आहे तीन वेळा आणि जेवणाला सुरुवात करायची. तसंही तुम्ही करू शकता. आणि वा श्री गुरुचरित्र वाचण्याच्या काळावरती पुरुषांनी दाढी वाढू नये, म्हणजे पुरुष जर वाचत असणार आहे गुरुचरित्र तर त्यांनी दाढी वा वाढू नये, स्वतःच्या हाताने दाढी करावी, दाढी वाढवायचीच नाही, गुरुचरित्रानंतरला दाढी करायची, त्या दरम्यान दाढी ही कराय करायची नाही. तसेच या काळात चामड्याऐवजी नायलॉन किंवा रबरी चप्पल जोड वापरावे. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीत ब्रह्मचर्य ब्रह्मचर्याचे पालन करावे आणि मृत शौच असणाऱ्या घरी किंवा अंत्यविधीस जाऊ नये. म्हणजे जर तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करतायत आणि भावकीमध्ये किंवा काय जवळपासच व्यक्ती गेली असेल तर त्यांच्या अंत्यविधीला जायचं नाही. आणि स्वतःच्या कुटुंबात जर झालं तसं काही तर मग ते गुरुचरित्र पारायण दुसऱ्यांकडनं पूर्ण करून घ्यायचं आहे, ते सांगितलं ह्याच्यामध्ये. अर्धवट सोडू नये, तुम्हाला मी आधीच सांगितलं आहे गुरुचरित्राचं पारायण अर्धवट सोडू नये, ह्या तोही नियम ह्याच्यात दिलेला आहे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये जर मासिक पाळीविषयक काय असेल तर वेळोवेळी गोमूत्र, जर आता आपण गुरुचरित्राचं पारायण करतो, मासिक पाळी आली जर आपल्या घरामध्ये आई बहीण सर्वच असतात, मग कुणाला काय अडचण आली तर त्या टायमामध्ये आपल्याला घरामध्ये सकाळ संध्याकाळ पूजापाठ करताना गोमूत्र शिंपडायचं आहे. सकाळी तुम्ही पूजा सकाळी दुपारी म्हणजे सकाळी संध्याकाळी तुम्ही जेव्हा पूजापाठ करता, आरती करता, सकाळी ग्रंथ वाचला, संध्याकाळची आरती करत असाल तर सकाळ संध्याकाळ कोणी येऊन गेलं माणूस एखादं तरीही गोमूत्र शिंपडायचं आहे घरामध्ये, कारण आपल्या घरामध्ये तेवढी पावित्र्यता जपली पाहिजे. कारण एखादा व्यक्ती जेव्हा आपल्या घरात येतो तो कोणत्या उद्देशाने येतो, काय हेतू मनात धरून येतो, चांगल्या विचाराने येतो का वाईट विचाराने येतो हे आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे जर एखादी व्यक्ती येली की त्याच्यामध्ये जी वाईट एनर्जी असेल ती आपल्या घराकडे घरामध्ये टाकली गेली जाते किंवा आपल्या जे वाईट हेतूने आलं असेल तर जसे घरामध्ये वातावरण तसं दूषित होऊन जातं. त्यामुळे ना कोणी येऊन गेलं पारायण काळामध्ये तरी घरामध्ये आपल्याला गोमूत्र शिंपडायचे, भले तो कितीही चांगला असू दे व्यक्ती तरीही शिंपडायचं आहे. आणि सकाळ संध्याकाळी गुरुचरित्राच्या पारायणमध्ये पोथीला नैवेद्य दाखवायचं आहे, आरती करायची आहे, नैवेद्य दाखवून आरती करायची आहे रोज झोपण्यापूर्वी. आणि हो, सात दिवस आपण जेव्हा पारायण करतो तेव्हा रोज संध्याकाळी आपल्याला झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्रनाम वाचायचं आहे. श्री विष्णू सहस्रनाम वाचल्यामुळे जर चुकून माकून आपल्या दिवसभरामध्ये आपण कुणाबद्दल काही वाईट विचार केला असेल किंवा न कळत आपल्या तोंडून कुणाबद्दल वाईट बोललं गेलं असेल तर त्यासाठी आपल्याला विष्णू सहस्रनाम बोलायचं आहे, ऐकायचं आहे. जर बोलायला येत नसेल तर ऐकायचं आहे, तुम्हाला यूट्यूबला लावून द्या आणि ऐका, झोपण्याच्या आधी नक्की ऐकायचं आहे. गुरुचरित्र वा-, वाचण्याची पद्धत तर तुम्हाला पोथीमध्ये दिलीच असणार आहे. पहिल्या दिवशी तुम्हाला एक ते नऊ अध्याय, दुसऱ्या दिवशी दहा ते एकवीस, तिसऱ्या दिवशी बावीस ते एकोणतीस, चौथ्या दिवशी तीस ते पस्तीस अध्याय वाचायचे, पाचव्या दिवशी छत्तीस ते अडतीस आणि सहाव्या दिवशी एकोणचाळीस ते त्रेचाळीस अध्याय वाचायचे आणि सातव्या दिवशी चव्वेचाळीस ते त्रेपन्न अध्याय वाचायचे आहेत. होतं. आणि सात दिवस आपल्याला पारायण करायचं आणि आठव्या दिवशी आपल्याला सांगता करायची आहे या पोथीची. तुम्ही सात दिवस हे वाचणार आहेत, एवढे एवढे अध्याय दिले ते, त्यानंतर आठव्या दिवशी तुम्हाला सांगता करायची आहे. तर सांगतेच्या दिवशी सकाळी साडेदहा वाजता श्री दत्त महाराजांची, श्री कुलदैवता कुलदैवताची आपल्या श्री स्वामी महाराजांची व गुरुचरित्र याकरिता नैवेद्य मांड मांडायचं आहे. तर तुम्हाला स्वामींसाठी, दत्तगुरूंसाठी, आपल्या कुलदैवतासाठी आणि एक पोथीसाठी असे चार नैवेद्य मांडायचे ना, चार नैवेद्य ठेवायचे आहेत आणि उद्या म्हणजे सांगता करायचे त्या आपल्या पारायणची आपल्याला. तर तुम्ही पारायणची सांगता करताना तुम्ही पुरणपोळी पुरणपोळीचा नैवेद्य करू शकता, पुरणपोळी, आमटी, भात, भाजी असं तुम्ही नैवेद्य करू शकता. आणि तुम्ही सांगत्याच्या दिवशी तुम्ही एक जोडपं जेवू घालू शकता. जोडप्यांना तुम्ही जेवायला बोलवणार आहे, ज्या जोडप्यांना तुम्ही जेवायला बोलवणार आहे त्या जोडप्यांना त्यांचं आले की स्वच्छ असे हात म्हणजे पाय वगैरे धुवून हळदी कुंकू वाहून त्यांना हळदी कुंकू लावून जेवायला बसून जेवण झाल्यानंतर त्यांना दक्षिणा द्यायची किंवा तुम्हाला कपडे घेऊ वाटले तर त्यांना कपडे घ्या, त्या जोडप्यांना दक्षिणा द्या. अशा प्रकारे सांगता करा तुम्ही.
आपण आपल्याला नैवेद्यही महाराजांसाठी, स्वामींसाठी, पोथीसाठी आणि कुलदैवतासाठी असे चार नैवेद्य आपल्या देवघरापाशी ठेवायचे आहेत आणि ते नैवेद्य आहेत तुम्ही स्वतः ग्रहण करायचे आहेत, घरातल्यांनी ग्रहण करायचे. तर तुम्ही महाराजांचा नैवेद्य जर तुमच्या घरात गाई असेल किंवा तुम्ही शहराभागाकडे राहत असेल तर गाई येत म्हणजे तुम्हाला माहिती आहे कुठे गाई असतात, तिथे जाऊन तुम्ही गाईला नैवेद्य चारू शकता. बाकीचा नैवेद्य आहे तो तुम्ही स्वतः ग्रहण करा. आणि जर तुमच्या जवळपास कुठेच गाई नाही काही नाही तर तो सर्व नैवेद्य तुम्ही स्वतः ग्रहण करू शकता. आणि जर तुम्हाला जो जोडप्यांना बोलवता नाही आलं, कोण तुमच्या इथं नाही जमलं आणायला, कोणाला बोलवायला, तर तुम्ही जो दक्षिणा आहे ना ती दक्षिणा तुम्ही दत्त मंदिरामध्ये नेऊन दान करू शकता किंवा औदुंबरला सुद्धा किंवा तुम्ही कोणत्याही द दत्त मंदिराच्या इथं गेलात तर तिथं त्या मंदिरात तुम्ही दान करू शकता. मी गेल्या टायमाला पारायण केलं होतं, त्या टायमाला मी पुरणपोळीचा नैवेद्य वगैरे दाखवलं, पण कोणत्या जोडप्यांना नाही बोलवलं. तर आम्ही औदुंबरला गेलो होतो, तिथंच मी दक्षिणा दिली, कारण की ते डिसेंबरमध्ये दत्त जयंती होती, त्या टायमाला तिथं भोजन होतं, मग दक्षिणा मी दिली होती भोजनासाठी. तर तिथे तसं करू शकता तुम्ही, जवळपास कोणतं मंदिर असेल तर तिथं जाऊन दक्षिणा देऊ शकता किंवा औदुंबर, नृसिंह सरस्वती, नृसिंहवाडी अशीच जवळ असतील हे क्षेत्र दत्तांचे, तर त्या तिथे जाऊन तुम्ही प्रसादीसाठी भोजनासाठी दक्षिणा देऊ शकता आणि तिथं नेहमी प्रसाद असतो, त्यामुळे तिथं जाऊन देऊ शकता. आणि तुम्ही जर स्वामीचरित्र करत असाल तर गुरुचरित्र वाचताना स्वामीचरित्रसुद्धा तुम्हाला वाचायचं आहे, त्यातही खंड पडू द्यायचा नाही तुम्हाला. ही झाली गुरुचरित्र जे गुरुचरित्र ग्रंथाचे काही नियम. तुम्हाला ना चटईवर झोपायचं आहे, चादरवर वगैरे असं झोपू शकता तुम्ही, गादीवर झोपायचं नाही आहे, हे पालन करायचं आहे तुम्हाला झोपतानासुद्धा. तुम्ही लादीवर एखादी चटई हातरून किंवा काही अशा सतरंजी असेल ती हातरून त्याच्यावर झोपायचं. आणि जर तुम्हाला काही पाठीचा त्रास वगैरे असेल तर असं गुबगुबीत हातरून करा, म्हणजे जो चार पाच असे सतरंजी हातरून त्याच्यावर झोपा, पण गादीवर झोपू नका. आणि तुम्ही पारायण करायच्या काळामध्ये गादीवर बसायचं नाही, झोपायचं नाही, असा नियम आहे, तो तुम्ही पाळा. तुम्हाला ना सात दिवस कांदा आणि लसूण खायचा नाही, तामसिक पदार्थ खायचे नाहीत हे सात दिवस. नखं कापायची नाहीत, केस कापायची नाहीत पारायण काळामध्ये आपल्याला सात दिवस मध्ये आपल्या घराचं पावित्र्य तेवढं जपायला पाहिजे, कारण साक्षात गुरुचरित्र वाचताना साक्षात दत्तगुरू आपल्यासोबत असतात, आपल्याला सहवास जाणवतो त्यांचा, निर्गुण रूपामध्ये आपण त्यांना स म्हणजे भेटतो त्यांना, ते आपल्याला भेटतात, निर्गुण रूपामध्ये ते आपल्याला भेटतात, त्यांचा सहवास जाणवतो. जो कोणी गुरुचरित्राचं पारायण नसेल केलं ना त्यांनी माझी इच्छा आहे की एकदा तरी करावं आयुष्यात, एकदा तरी पारायण करा, हे अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. साक्षात दत्तगुरू आपल्यासमोर बसलेला भास आपल्याला होतोच होतो. मी तीन पारायण झालेत, मी ह्यावेळी पण पारायण करणार आहे, कदाचित मी उद्यापासूनच पारायणला सुरुवातसुद्धा करेन, कारण की पारायण करायचं म्हटलं की मी जरा घरामध्ये साफसफाई करत असते, माझी साफसफाई झालेली आहे, जमलं तर उद्यापासून मी सुद्धा पारायणला बसणार आहे. कारण आता दत्त स्वामी प्रकट दिन आहे, त्यानिमित्ताने मी दत्त गुरुचरित्राचं सुद्धा पारायण करणार आहे. स्वामीचरित्र तर मी वाचतेच, पण दत्तगुरूंचंही वाचणार आहे. तुम्ही सुद्धा करा, अनुभव घ्या. हे पारायण केल्यामुळे काय फरक पडतो माहिती आहे का आयुष्यामध्ये? जर ज्यांना ह्या पारायणमुळे ना आपल्याला इच्छित फळसुद्धा मिळतं आपलं. पण त्याचबरोबर जर कुणांना शापित आहेत किंवा असा असह्य आजार आहेत, भानामध्ये आहेत, पितृदोष आहेत, त्या लोकांनी तर हे त्या लोकांसाठी तर ना हा एकमेव साधन आहे श्री गुरुचरित्र त्यातून बाहेर पडण्यासाठी. तर तुम्ही हे पारायण करा अशी माझी इच्छा आहे. मी तर करणार आहे, तुम्हीही नक्की करा. नातासाठी श्री स्वामी समर्थ.